मित्रांनो, आज अ, गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य असं श्री गणेश मैदान, श्री गणेश केसरी मैदान पार पडते आणि आज अ, त्या मैदानात सेमी एक मध्ये फायनल सारखी लढत झाली आणि आज अ, त्या लढतीमध्ये अ, साई आणि सम्राट ही जोडी फायनल साठी पात्र झाले. आपल्यासोबत अ, शाकीर ड्रायव्हर आहेत. शाकीर ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, काय सांगाल, आज अ, साई आणि सम्राट खरं तर स्पीड जबरदस्त लागलंय कडेनं.
हो, कारण मी तुम्हाला आल्यावर पहिल्यांदाच बोललो, कारण गटाला पण ये सेमीला पण कडानच गाडी लागली होती कन्नडला आणि फायनलला पण कडानच एक नंबर केलता हेच गाडीनं.
हा हा म्हणजे त्या मैदानात पण कन्नड अ, त्या कडन लागली.
आमच्या भागात तिकडे हे कडानच दोन्ही फेरे एक नंबर कडानच काढले होत्या, सेमी पण आणि फायनल पण.
हा. म्हणजे आज तुम्हाला खरं तर विश्वास होता म्हणजे या गाडीला कडन लागली तरी.
हा, कडाला लागल्यावर बी मला काही भेव नव्हता.
बरं.
हा,
खऱ्या अर्थानं म्हणजे अं, सुंदर गाडी पळाली. अं, कसं काय आज साई सोबत नियोजन कसं काय झालं होतं आज काय?
साई सोबत काही नाही, शेटचा आमचं बोलणं झालं.
हम्म हम्म
शेटला म्हटलं बैल पाठवून द्या, आणि शाकीर काही नाही म्हणे कोणता बैल आहे काय, म्हटलं बैल पाठवून द्या तुम्ही.
बर.
शेटना बी आपल्या एका शब्दावर बैल पाठीला, काही नाही, दोन शब्दात पायरा झाला, काही विषय नाही झाला.
आता सम्राट, हा, सम्राटच पण स्पीड भरपूर वाढले. काय सांगा सम्राट बद्दल, काय सांगाल आता?
हो, काही नाही, बैल पळतोच, काही थोडाफार प्रॉब्लेम असला त्याच्यामुळं कमी जास्त होतेच बैल.
आज अं, साई कडन होता, कडन साईचं स्पीड कसं वाटलं तुम्हाला काय?
कडाना काहीच विषय नाही साईचं, दोन्ही खांदी कडाना फुल्ली स्पीड आहे बैलाला.
आज सेमी कसा वाटला तुम्हाला आजचा?
आता सेमी काही नाही, टॉप सेमी होता.
मग त्यात अं, म्हणजे चा- स- सुंदराचे बाकी सगळे नंदी होते त्यात, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे लढत?
हो, काय नाही, आता बकासूर म्हणलं तर देवच आहे, कारण त्याच्या सेमीत जे बी राहिलं ते चर्चा होतीच.
हम्म हम्म. नक्कीच. आणि तुमच्या शेजारी आज बकासूर होता, त्यामुळे म्हणजे तुम्हाला ज्यावेळी सेमी पुकारला त्यावेळी काय वाटलं होतं काय?
हो, कारण जेव्हा बी सेमी पुकारला तेव्हाच मी भावाला त्याला सगळं सांगितलं, त्यांना आपल्या बाजूला बकासूर आहे, काही विषय नाही, गाडी काही ना काहीतरी होईन आपला फायनल सेमीला.
हा, नक्कीच. अं, ती पण गाडी खरं तर टॉपची गाडी होती, चांगली गाडी दोन.
टॉप गाडी टॉप, त्याचा काही विषय नाही. ती गाडी दुर्गान बाका म्हणजे बकासूर म्हणजे ते विषयच नाही त्या गाडीचा.
कारण तुम्ही इथं आल्यानंतर पण त्या जोडीचं पण कौतुक केलं. हे असं क्वचित दिसतं की आम्ही तिथं होतो की तुम्ही म्हटलं की ती गाडी पण खरं चांगली गाडी होती.
हो. हम्म.
म्हणजे कौतुक करणं हे चांगली गोष्ट असते बैलगाडा क्षेत्रात.
हम्म.
नक्कीच. अं, अं, कसं वाटतं एकंदरीत आज अं, म्हणजे अं, गुलाल तर भेटला जोडीला या, कसं वाटतं एकंदरीत तुमच्या टीमचं सगळं यश असतं हे?
हो, बोलायला लागला. हो, आता सगळ्यांचे साथ राहती.
हा
हा, इकडं पण आले आपल्याला सगळेजण सपोर्ट करते.
हम्म, हम्म.
हा,
आता नंतर कसं नियोजन असणार आहे स- सम्राटचं?
सम्राट काही नाही, आता सात आठ दहा दिवसांनाच येईल परत.
पब्लिकला जेव्हा चिठ्ठी निघाली तेव्हा काय वाटत होतं तुम्हाला?
काही नाही, पब्लिकला निघल्यावर आपल्याला अंदाज होताच गाडी पब्लिकनं पण पळणार आपली, काही विषय नाही. आणि कारण नाही डावे ते बी होते, नवीन होते, पण त्याचं सकाळपासून बघितलं आपण बी नियोजन नियोजन एकदम खट होता त्याचा.
हम्म.
आणि त्याला जाताना आम्ही दोन शब्द सांगितलं, तो समोरची पब्लिक साईडला ठेवा.
हम्म.
त्यानं पण काही आपल्या शब्दाला मान दिला आणि पब्लिकचा अजिबात त्रास होऊ दिला नाही आपल्याला, त्याच्यामुळे गाडी पण काढायला लागली.
आज साई सोबत जे असतात महाराज ते पण खुश झाले, तुम्हाला मिठीच मारले आला म्हणजे त्यांचा पण आनंद होता वेगळाच एक.
हो, काय नाही, मी महाराजला तेव्हा बी म्हणलं, मी म्हणलं आपल्या शब्दावर कधी बैल द्या तुम्ही, तुम्हाला शंभर टक्के फायनललाच ठेवणार.
हा हा साई बद्दल काय सांगाल, साईची खासियत काय सांगाल?
कारण आपण साई आता सात आठ मैदान झाले, चिमण्यामध्ये दोन तीन केले, आता सम्राटमध्ये आता हे दुसरा मैदान आहे.
हम्म. बर.
कारण जेव्हा बी आणला तेव्हा बी गाडी फायनललाच राहिली आमची.
आता साई आणि चिमण्या जोडी पळते, तर चिमण्या आता कधी दिसणार आहे मैदानात? चिमण्या पण आम्हाला दिसत नाही.
चिमण्या लवकरच दिसणार, तो बी पाच सहा दिवसांनी मैदान.
आता हे मैदान झाल्यानंतर तुम्ही घरी जाणार का आपलं कसं काय, काय इकडेच असणार आहे अजून का कोणत्या मैदानात?
नाही, आता घरी जाणार, आता दुसरा मैदान आहे सम्राटचा, पाच सहा दिवसांनी इकडेच होतो.
हम्म. आणि तुमचे बंधू जाकीर ते दिसत नाहीत.
आता तो घरीचे, आता घरचे पण शेतीचे ते काम चालू आहे, त्याच्यामुळं सगळेच इकडे यायला जमत नाही, ते घरचं पाहणं पडतं.
हम्म हम्म. सम्राटची खासियत तुम्हाला काय वाटते आता, म्हणजे सम्राट अगोदरचं स्पीड होतं आणि आत्ताचं स्पीड कसं वाटतं एकंदरीत काय?
काय नाही, बैल पहिल्यांदा पळत होता, कारण थोडी शेपटीला त्याला जखम होती, त्याच्यामुळं आम्ही बा थांबून ठेवला बैल, नको बाबा एवढा ताप द्यायला, कारण त्यानं पण आपलं भरपूर नाव केलेलं आहे.
हम्म. हम्म.
<clears throat> कारण तो पळतो म्हणून आपण पळतच नाही राहतो, त्याला पण आराम पाहिजेच ना. हा, असं काही नाही, बैल घरी बांधेल होता म्हणून असं पळत नव्हता, बैल पळतच होता होता पण आम्ही मुद्दाम आरामावर ठेवला होता बैल.
ज्यावेळी पब्लिकने गाडी पब्लिकने ज्यावेळी गाडी पळत होती त्यावेळी तुम्हाला तुमचा अनुभव जरा सांगा, म्हणजे आता कसं पब्लिकने गाडी पळवणं वेगळं असतं आणि मधून गाडी पळवणं वेगळं असतं.
लय फरक राहतो पब्लिकचा आणि मधनं गाडी म्हणजे तर लय डबलचा फरक राहतो.
हा
हा,
नक्कीच आज खऱ्या अर्थानं चांगली गाडी पळाली आहे. अजून फायनल पण आहे, फायनलचं आपल्याला निकाल थोड्या वेळात म्हणजे कळलंच.
हो हो,
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला, आणि ही जोडी नंतर अशीच पळत राहिली, तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.